नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत धन्यांची पावडर. धने हे पाचक असतात आणि आपल्या पाचनक्रियेला खूप मदत करतात आणि थंडसुद्धा असतात. उन्हाळ्यात आपण उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारे असे धने असतात. धने खूप बहुगुणी असतात. आपण प्रत्येक आजारासाठी धने वापरू शकतात. रात्री जर आपण धने उकळून सकाळी ते पाणी प्यायल्याने आपल्या शरीरात थंडावा निर्माण होतो. असे हे धने आपण पावडर करून रोज भाजीत वापरले तर आपल्या शरीराला ते खूप बहुगुणी आणि आरोग्यवर्धक असं ठरू शकते. म्हणून आपण हे आज धन्यांची पावडर बनवणार आहोत. तर धन्यांची पावडर बनवण्यासाठी उत्तम प्रतीचे असे आपण धने घेऊन घेतलेले आहेत 1 किलो. आणि हे धने मी छानपैकी निवडून घेतलेले आहेत, गाळून घेतलेले आहेत आणि उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत. आणि आपल्याला त्याची आता पावडर बनवायची आहे. तर पावडर बनवण्यासाठी मी ते धने छान आता भाजून घेणार आहे कढईमध्ये. आणि आपल्याला त्यात काय काय टाकायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर इथे आपण तेजपत्ता घेतलेला आहे. तेजपत्ता आपला 20 ग्रॅम एवढा आहे. 20 ग्रॅम आपण तेजपत्ते घेतलेले आहेत आणि 20 ग्रॅम आपली कसुरी मेथीसुद्धा आपण घेऊन घेतलेली आहे. हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि या धने पावडरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर त्याचबरोबर मी इथे ही दालचिनी घेतलेली आहे. दालचिनी आपली अशी जाडसर आहे. आपण त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि दालचिनी टाकायचं महत्त्व असं की आपल्या धन्याच्या पावडरला सेंट खूप छान येते आणि भाजीला आपला स्वादसुद्धा खूप छान येतो. आणि आपल्या धन्यांची पावडर ही 2 वर्ष आरामात टिकू शकते. आणि छान रंग येण्यासाठी आपण इथे थोडीशी हळदसुद्धा वापरणार आहोत. तर चला आपण आता धने भाजून घेऊया. मैत्रिणींनो, मी इथे गॅसवर ही जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. अशी मोठी कढई आपण ठेवायची आणि मंद आचेवर छान हे धने आपल्याला भाजून घ्यायचे आहे. अगदी काळपट करायचे नाही, फक्त आपल्याला खरपूस असे त्यांची सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर मी आता हे 2 पार्टमध्ये भाजून घेत आहे. आता अर्धे घेतले, नंतर अर्धे घेणार. जर आपण जास्त घेतले तर ते छान भाजले जात नाही. या पद्धतीने मी आता धने भाजून घेत आहे. इथे आपले धने छान भाजले गेलेले आहेत. आणि भाजले गेले हे कशावरून समजते तर त्यांची खूप छान अशी सुगंध दरवळते आणि रंगसुद्धा बदलतो. तुम्ही बघू शकता हे आपले कच्चे धने आहेत आणि हे भाजलेले धने. तर रंगसुद्धा भाजल्यानंतर थोडा पिवळसर असा डार्क कलर होतो आणि असा कलर झाल्यावर आपले धने भाजले गेले हे समजते. तर आता मी हे धने पसरट भांड्यात काढून ठेवणार आहे, कारण आपण त्यांना थंड करणार आहोत. मी आता हे पसरट भांड्यात काढून घेणार आहे.
या पद्धतीने पसरट परातीमध्ये काढून घ्यायचे, म्हणजे लवकर थंड होतील. आणि आपण हे राहिलेले धनेसुद्धा याच पद्धतीने भाजून घेणार आहे. हे सुद्धा आपण त्याच पद्धतीने मंद आचेवर भाजून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, धने आपले भाजून झालेले आहेत आणि धने भाजल्यानंतर आपल्याला हे तेजपत्ता आणि कसुरी मेथीसुद्धा अगदी मंद आचेवर, गॅस बंद केला आहे मी आणि फक्त गरम कढईमध्येच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर मी हे तेजपत्ता आणि ही मेथी एकत्रच भाजून घेते. हे तर कोरडंच राहते, पण याच्यातला ओलसरपणा जो आहे तो निघून जातो आणि याची सुगंधसुद्धा छान येते भाजल्यानंतर. म्हणून आपल्याला हलकंसं असं गरम कढईमध्येच फक्त परतून घ्यायचं आहे, जास्त भाजायचा नाही. तर मी हे सगळं आता छान परतून घेते. आणि तुम्हाला सांगते, याचा सुगंधसुद्धा खूप छान येतोय भाजल्यानंतर. फक्त गरम कढईमध्येच हा भाजला जातोय. तर हे सुद्धा आपलं भाजून झालेलं आहे आणि आता आपण याला थोडं थंड करून घेणार आहोत. आपलं हे सगळं भाजलेलं साहित्य, धने, तेजपत्ता आणि कसुरी मेथी सगळं थंड झालेलं आहे आणि आता आपण याला मिक्सरमधून काढून घेणार आहोत. हे छान मी मिक्स करून घेणार आहे आणि आपली हे जे दालचिनी आहे ते सुद्धा आपण यात टाकून घेऊ. दालचिनी भाजायची नाही, दालचिनी आपल्याला कच्चीच टाकायची आहे. आणि आता हे मिक्सरला आपण काढून घेणार आहोत. आता मिक्सरमधून हे बारीक पावडर करून घेणार आहोत. इथे आपण थोडं जाडसर असं हे पावडर वाटून घेतलेली आहे आणि आता आपल्याला याच्यात थोडीशी अशी हळदची पावडर टाकायची आहे. तर ही हळद पावडरसुद्धा आपण टाकून घेऊ आणि आता हे धना पावडर बारीक करून घेऊया. मैत्रिणींनो, आपण धने या पद्धतीने बारीक करून घेतलेले आहे आणि आता हे सगळे धने मी याच पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेणार आहे. नंतर आपण सगळं हे पावडर गाळून घेणार आहोत आणि मग आपण कोरड्या बरणीत तिला काचेच्या बरणीत भरून ठेवणार आहोत. तर आपण आता सगळे धने बारीक करून घेऊ. तर मैत्रिणींनो, इथे आपण पूर्ण आपले धने बारीक करून घेतलेले मिक्सरला आणि चाळणीने गाळूनसुद्धा घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता चाळणीमध्ये एवढा आपला भुसा निघालेला आहे, जास्त निघालेला नाही, कारण आपले धने हे उत्तम प्रतीचे असे होते, पोकळ नव्हते ते आणि पोकळ नसल्यामुळे त्यांचे जास्त टरफलं निघाले नाहीत. अगदी छान असं आपलं धने पावडर तयार झाली आहे आणि तुम्ही बघू शकता किती हिरवीगार असा रंगसुद्धा त्याचा दिसत आहे.
आणि अशी धणे पावडर तुम्हीसुद्धा बनवू शकता. बाहेरचे आपण भेसळयुक्त धणे पावडर आणण्यापेक्षा आपण घरीच जर अशी बनवली तर आपल्याला ती छान बनवता येते आणि भाजीतसुद्धा तिचं चव खूप छान लागते आणि टिकायलासुद्धा 2 वर्षापर्यंत तुम्ही टिकवू शकतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या धन्या पावडरचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आता ही जी धने पावडर आहे आपण ती आता काचेच्या बरणीत भरून घेणार आहोत. अशी काचेची बरणी घेतलेली आहे मी इथे. ती स्वच्छ धुतलेली असावी आणि कोरडी केलेली, उन्हात छान कोरडी करून घ्यायची, ओल्या बरणीत भरायचं नाही. तर अशा कोरड्या बरणीत आपण 2 वर्षापर्यंत सुद्धा टिकवू शकतो आणि हवाबंद असं झाकण लावून ठेवायचं आहे. तर मैत्रिणींनो, असं धणे पावडर तुम्हीसुद्धा घरी करून बघा, खूप छान अशी तयार होते. आणि जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुन्हा एका छोट्याशा रेसिपीसोबत.